हा हॅलो सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? तुमच्याकडे पाऊस आहे का? इकडे तर खूप सारा पाऊस आहे आणि ओळखायचं आहे आम्ही कुठे आहोत ते आणि कमेंट करून सांगायचं आम्ही कुठल्या स्टँडवरती आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत आता गावाला. तर कोणत्या गावाला जाणार आहोत आणि कशाला चाललेलो आहोत? ही आहे माझी मुलगी डॉक्टर शुभदा. काय घेते का? हे बघा, नित्या नित्याची मम्मा काहीतरी घेते इथं बसमध्ये बसल्यावरती खायला. चला, पाणी बॉटल घेतली वाटतं. चला चला चला, बस लागेल आपली. आल्या. तर आम्ही आता आलेलो आहोत इकडे संगमनेरला. तर तुम्हाला सांगते, बसमध्ये एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती की मी तुम्हाला सांगू शकत नाही. अजिबात बसायला जागा नव्हती आणि लोक इतके विचित्र आहेत ना, म्हणजे लहान मुलं बघून पण जागा देत नाहीत. तर तसंच आम्ही आलेलो, कधीच आम्ही येत नाही बसनी. आणि धक्के धुक्के खात कसं तरी पोहोचलेलो आहोत संगमनेरच्या स्टँडवरती. माझी बहीण येणारच आहे एक पाच दहा मिनिटामध्ये, तर ती आमची वाटच बघत होती. तर चला तुम्ही आमच्यासोबत. तर ही आहे माऊ. तर माऊची मम्मा गेलेली आहे वॉशरूमला, तर मी तिला घेऊन बसलेली आहे. तर मला म्हणते कशी की आपण आहे ना शॉपिंग करायची, लगेच आपल्या आपल्या घरी जायचं, म्हणजे मामाच्या घरी, इथं काय थांबायचं नाही आहे. मला तिने कबूल केलेलं. तर तिला कसं तरी नादून नादून, आता काय पावसाचे दिवस चालू आहेत ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय शक्य नाही रिटर्न जाणं. तर इथं बघा माझी बहीण आलेली आहे. तर आम्ही तिघीजणी इथे अमृततुल्य चहा आहे इथे स्टँडवरती, सगळ्यांना माहीत असेल हा चहा. तर खूप मला आवडतो हा चहा, म्हणजे माझ्या घरातल्या सगळ्यांनाच, माझ्या मुलांना. आम्ही आलो का इथं थांबत असतो दरवेळेस. तर दुसरीकडे पण आहेत येवले अमृततुल्य चहा, पण हा अगदी म्हणजे प्रसिद्ध चहा आहे आणि टेस्ट पण याची भारी आहे. तर हे आहे संगमनेरच्या स्टँडजवळचंच हे दृश्य आहे. तर सगळ्यांनीच हे दृश्य अनुभवायचं आहे. तर ह्या दोघीजणी चाललेल्या आहेत आता गाडीवरती आणि मी आणि स्वराज जाणार आहोत पायी पायी.
अरे यार, जो निकालो तुम्हारा मुंह खराब हो जाएगा भाई.
काय काय मागव कलर हा छान.
ह्या जरा सारो करा.
अशी मागं उभी राहा. हाच घेतो.
दिसायला एकदम रिच आहे ताई तो, बरोबर आणि छान पीस आहे.
आरशात नाही का?
नाही ते आहे ना एकदम गेलो.
नाही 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 नाही. हा?
तिकडे गेले का?
तो करणार ओळखतोय तुम्हाला बरोबर.
नाही करीत. तुम्ही या इकडे.
आला आला, दोन मिनिट.
हा पण तोच आहे का? सेम
आपण ह्याच्यात थोडासा हा साईज सेम आहे, सेम आहे, सेम साईजमध्ये थोडं तर हा एक याचा नेकलाईन चेंज आहे, याचा वी नेक आहे, हा पण उघडून बघा.
काय कसा आहे?
याच्यात एक हा पण कलर
हा दाखव ड्रेस. हा
राहुल जुबा बरोबर आ गेला माझा.
मी
बिस्किट होते ना दादा ब- घरी माऊ आणायला.
तर मला कसं दिसतंय?
छान आहे. छान आहे.
खरं तर आम्ही शॉपिंगला जाणार होतो नाशिकला किंवा पुण्याला, पण आलो म्हटलं बघूया संगमनेरला भेटतंय की नाही. पण आम्हाला आहे ना पाहिजे तसे सगळेचे सगळे ड्रेस इथे भेटलेले आहेत आणि हे स्टाफ पण जे आहेत ना अगदी मस्त सर्व्हिस देतात.
सामने देखिए, सामने देखिए.
तर हे आहे केशर बुटीक. तर जो ज्यांना कोणाला घ्यायचे असतील ना कपडे स्टँडर्ड आणि ब्रँडचे, तर यांनी अवश्य या बुटीकला भेट द्यायची आहे.
हाँ बोलो, फोटो और वीडियो दोनों साथ में होगा.
तर आम्हाला खूप छान वाटलं आणि ते असे कंटाळा करत नाही दाखवायला, पण अगदी मस्त दाखवतात आणि समजावून पण सांगतात.
आप बोलो खाली.
तर त्याच्यासाठी त्यांना पण धन्यवाद.
ऐसा.
आणि आम्ही सगळेजण खूप खुश झालेलो होतो आणि कपडे पाहिजे तसे मिळाल्यामुळे त्याच्यामुळे आता आम्ही इथून निघालेलो आहोत आणि आत्ता आलेलो आहोत आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये साडीच्या. तर इथे म्हणजे साड्या पण तिला घ्यायच्या होत्या, प्रोफेशनल साड्या, कारण का तिच्याकडे होत्या साड्या, पण आता म्हणजे नवीन तिला आता ती राजकारणामध्ये आहे म्हणून आम्ही तिला साड्या पण खूप साऱ्या घेतल्या. आणि एवढी सगळी शॉपिंग करून आम्ही मग आज रात्री राहणार आहोत माझ्या बहिणीच्या घरी. तर तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली, साड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर बघा हे पण खूप मस्त आणि मोठं दुकान आहे. तर भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
अकराशेच्या रेंजमध्ये नाही का?